नेवासा नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक पंधरासाठी भारतीय जनता पार्टी अधिकृत उमेदवार सौ गीता मनोज पारखे यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. भावी अनेक, पण प्रभावी मात्र एकच, सौ गीता मनोज पारखे. लक्षात ठेवा, निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची परवा.